मला कल्पना नव्हती की हे सेशन एवढं चांगलं होईल आणि मी एवढं पॉझिटिव्ह फील करेन. पहिल्या सेशनला मी पॉझिटिव्ह झाले तुमचं सेशन, पण त्यानंतर पण हे होतं डोक्यामध्ये की नक्की कोणता वे तुम्ही सांगणार आहेत, की कोणत्या प्रकारे गाईड करणार आहेत. तर मग ते सगळं ऐकण्यासाठी आणि लर्न करण्यासाठी मी एक्सायटेड होते की नक्की वे तुम्ही कोणते वे मला सांगणार आहेत किंवा प्लॅनिंग कशी असणार आहे, काय कसं असणार आहे. पण आता हे सगळं बघून असं वाटतंय की हे इझी आहे, पण आपणच खूप जास्त त्याला कॉम्प्लिकेटेड करून ठेवलेलं आहे. सो माझ्याने ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. मी अजून 4-5 इन्कम सोर्स तरी हे करू शकते ॲज अ डिझायनर. सो आहे, आता मी थोडासा हॅप्पी आहे, positive.
Great, thank you, thank you.